नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज एक नागाचे कुमठे येथे ओपनचे मैदान पार पडले आणि या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल हजर होते. खूप अटीतटीच्या लढती सेमीमध्ये आणि फायनलला सुद्धा पाहावयास मिळाल्या. त्या म्हणजे सर्जा या मैदानावर होता. सर्जा आणि मल्हार यांचा पैरा होता, तर फायनलमध्ये त्यांना चौथा क्रमांक मिळाला. त्याचबरोबर मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि बकासूरचा पैरा होता माणिकचा. माणिक आणि बकासूर यांना या मैदानावर दुसरा क्रमांक मिळालेला आहे आणि पहिला क्रमांक मिळाला तो म्हणजे शंभू आणि पिस्टन. तर मित्रांनो, मागील काही मैदानांवर पिस्टन हा फायनलला नंबरमध्ये येत नव्हता, एक नंबरचा मानकरी होत नव्हता, परंतु या मैदानावर नागाचे कुमठे या मैदानावर त्याला एक नंबर मिळालेला आहे आणि ते शंभू आणि पिस्टन प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. मित्रांनो, आज एक मैदान होत आहे ते म्हणजे मौजे पुरंदावडे, सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे हे मैदान होत आहे आणि या मैदानावर बकासूर येणार आहे. बकासूर आणि बरेचसे टॉपचे बैल आपणास या मैदानावर पाहावयास मिळणार आहेत आणि या मैदानावर बक्षिसेही खूप मोठमोठी आहेत. या मैदानाची प्रवेश फी दोन हजार रुपये असणार आहे आणि या मैदानावर प्रेक्षकांसाठी बसण्याची गॅलरीची सोय असणार आहे. प्रथम क्रमांकासाठी दोन लाखाचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी दीड लाखाचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी एक लाख, चौथ्या क्रमांकासाठी साठ हजार, पाचवे आहे चाळीस, सहावे पंचवीस, अशा प्रकारे येथे बक्षिसे आहेत आणि प्रत्येक गाडीला एक मानाची ढाल म्हणून देण्यात येणार आहे बक्षीस. तसेच सेमीफायनलसाठी दोन नंबरला आलेल्या गाड्यांना पाचशे रुपयाचे उत्तेजनार्थ बक्षीस या मैदानावर मिळणार आहे. तर या मैदानावर टॉपचे बैल येण्याची शक्यता आहेच. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा, सुंदर आणि बलमा, घरणिकीचा राजा हे बरेचसे बैल या मैदानावर येतील आणि त्याचबरोबर बकासूर तर असणारच आहे या मैदानावर. तर मित्रांनो, पाहूया या मैदानावर शेवटला काय होत आहे. तर भेटून भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अशीच नवीन अपडेट.